नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहोत रवा आणि बेसन पिठाचा मिक्स असा ढोकळा. आपण याआधी फक्त बेसन पिठाचा ढोकळा पाहिलेला आहे, परत तांदूळ आणि डाळीचा ही ढोकळा पाहिलेला आहे. आपण ना रवा आणि बेसन पिठाचा पहिल्यांदाच टाकत आहोत मिक्सचा. तर चला तर पाहूया आपण कसा केला आहे तो. खूप छान एकदम स्पंजी झालेला आहे. ते 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी दही, पाणी, परत साखर, मीठ, हळद किंचितशी घेतलेली आहे, तेल थोडंसं आणि इनो घेतलेला आहे. परत तडकावरून देण्यासाठी तेल घेतलेलं आहे. फोडणीत कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, हिंग आणि मोहरी घेतलेली आहे. आणि हिरव्या मिरचीला ना असे चिरा देऊन घेतल्यात, नाही तर तेलात टाकल्यास ते अंगावर येऊ शकतात. आणि हिंग पण किंचितच घेतलेला आहे आणि हळद पण खूप थोडीशी घ्यायची, हळद पण एक किंचितशीच हळद पण घेतलेली आहे. आणि साखर आणि मीठ एक एक चमचा, आपल्या पोहे खायच्या चमच्याने एक एक चमचा साखर, मीठ आणि तेल एक एक चमचा घेतलेला आहे तिन्ही. हळद तेवढी थोडीशी घेतलेली आहे. तर रवा आणि बेसन पिठाचं प्रमाण सेम ठेवायचं, एक एक वाटी. तर बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, रवा पण एकदम बारीक आहे तो पण चाळून घेतलेला आहे आणि दही अर्धी वाटी घेतलेला आहे. दही आंबटच घ्यायचं. आता कोरडंच आधी रवा आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात सुरुवातीला किंचितशी हळद, नंतर मीठ चवीनुसार, साखर 1 चमचा पोहे खायच्या चमच्यानी आणि तेल पण 1 चमचा टाकायचं त्याच्यात कोरडंच असताना सुरुवातीला. आणि नंतर दही टाकायचं आणि दही टाकल्यास पण मिक्स करायचं आणि नंतर लागल तसं पाणी टाकायचं, कारण दही किती घट्ट पातळ आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण राहतं. तर मी आधी कोरडं मिक्स करून घेतलं, आता तेल टाकते आणि तेल टाकल्यास पण मिक्स करून घेते. माझ्याकडून हलवताना थोडंसं पीठवर आलं. तर अशा प्रकारे तर चांगलं कोरडं करून घ्यायचं आणि ते कोरडंच मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यात दही टाकूया आपण. तर मी दही टाकून पण एकदा मिक्स करते आणि नंतर पाणी किती लागलं ते पण सांगते मी तुम्हाला. तर मला ना सुरुवातीला मी 1 वाटीच पाणी टाकलं आणि मिक्स करून आपण त्याच्यात रवा टाकला आहे ना, मग रवा फुलण्यासाठी पाणी लागतं. एकदम जर पाणी टाकलं तर खूप पातळ होईल, म्हणून सुरुवातीला ना आपण 1 वाटीच पाणी टाकायचं आणि मिक्स करून एक 5 मिनटं झाकून ठेवायचं आपला रवा चांगला भिजूस तर त्याच्यात. आणि रवा भिजला का नाही नंतर आणखीन पाणी लागलं तर टाकायचं. मी नंतर टाकलं पाणी, पण सुरुवातीला मी एकच वाटी पाणी टाकलं, का तर जास्त पातळ होऊ नये म्हणून. रवा किती पाणी शोषून घेते ते सांगता येत नाही ना आपल्याला, त्यानुसार. तर मी एवढंच पाणी टाकते, चांगलं मिक्स करते आणि 5 मिनिट ह्याला झाकून असंच ठेवते रवा आपला भिजण्यासाठी. मग आपलं हे मिश्रण आहे ना हे चांगलं भिजतं आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. आणि गाठी होऊन द्यायच्या नाही, चांगलं मिक्स करायचं. वाटलं तर तुम्ही हाताने करू शकता. तर मी ह्याला चांगलं मिक्स करते आणि आपलं हे ढोकळा सेट करण्यासाठी अगोदर आपण हे भिजते तोपर्यंत एका मोठ्या भांड्यात ना पाणी गरम करायला ठेवायचं. त्याच्यात एक ही ठेवायचं, एक स्टँड ठेवायचं. त्या स्टँडवर आपल्याला ज्या भांड्यात किंवा ज्या ताटात तुम्हाला ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे त्याला तुम्ही तेल लावून घ्यायचं. आता मी नाही का कुकरच्या डब्यात घेणार आहे म्हणून मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेते. आणि आपलं ते भांडे आहे ना त्याच्यात मोठ्या पाण्यात भांड्यात पाणी उकळायला ठेवते. इनो आपण नंतरच घालायचा, करायच्या टायमिंगला, आत्ताच घालून ठेवायचा नाही. तर पाणी उकळायला ठेवले, एक स्टँड ठेवले. आता ज्या कुकरच्या डब्यात ते ठेवायचं नाही त्याला तेल लावून घेते आणि वरी झाकायला एक ताट घेतलेलं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. तर तुम्ही ताट पण असं खोलगटी घेऊ शकता. आणि ह्याला तेल लावून घेते आणि एक 5 मिनटं झालं की नंतर किती घट्ट पातळ आहे आपलं पीठ त्यानुसार थोडंसं पाणी टाकते, इनो टाकते, फेटून नंतर लगेच ह्या भांड्यात, कारण इनो टाकल्या टाकल्या लगेच त्याला उष्णता भेटली पाहिजे, म्हणजे तो ॲक्टिव्ह होतो, नाही तर मग तो ॲक्टिव्ह होत नाही. म्हणून पूर्वतयारी करून घ्यायची, पाणी उकळून घ्यायचं, त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. म्हणजे आपण मिश्रण मिक्स केलं इनो टाकून की लगेच त्याच्यात ओतून ते डब्बा लगेच आपण गरम पाण्यावर ठेवू शकतो. तर मी आता पाहिलं 5 मिनटं झालं तर पाणी शोषून घेतले आपल्या रव्याने, जरा घट्ट झाले पीठ. मी थोडंसं त्यात पाणी टाकते, एक पोहे खायच्या चमच्याने अंदाजे 2-3 चमचे टाकलं पाणी. आता हाताने चांगलं फेटून घेते, तेवढं पाणी बास होते आता 2-3 चमचेच. तर मग फेटल्यानंतर ना मला बरोबर वाटलं एवढंच पीठ, जास्त पण घट्ट आपण केकचं मिश्रण कसं करतो त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे बरं आहे. आता याच्यात इनो टाकते आणि इनो टाकले टाकले लगेच एक अर्धा चमचा पाणी टाकायचं थोडं, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होतो लगेच, फसफस होतो त्यात आपण दही टाकलेलं असतं त्यामुळे. तर तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही त्याऐवजी लिंबू सत्व टाकू शकता थोडंसं. माझ्याकडे लिंबू सत्व नव्हतं म्हणून मी दही टाकले. थोडंसं पाणी टाकते, त्याला तुम्ही पाहू शकता फेस आल्याने झाला आहे लगेच. चांगलं मिक्स करते आणि लगेच ह्या कुकरच्या भांड्यात मिश्रण ओतून घ्यायचं. तर याआधी ना हरभऱ्याची डाळ आणि तांदळाचा आपण ढोकळा पाहिलेला होता आणि नुसत्या बेसन पिठाचा एक पाहिलेला होता. म्हणलं आज रवा आणि बेसन पीठ मिक्स त्याचा पाहूया. आणि नुसत्या रव्याचा पण आपण टाकलेला नाही, तो पण एक दिवशी करू आपण नंतर नुसत्या रव्याचा पण. तर आपलं पीठ टाकून घेतलं तर थोडं टॅप करते, म्हणजे त्यात जर काही हवा राहिली असेल तर ते निघून जाईल. आणि आता पाणी उकळले आपलं, त्याच्यावर हा डब्बा ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण टाकायचं आणि गॅस फुलच ठेवायचा, अजिबात बारीक करायचं नाही. फुल गॅसवर ना याला वाफ येऊन द्यायची. तर मी एक 15 मिनटं झाल्यानंतर एकदा चेक केलं तर थोडंसं पीठ लागलं सुरीला, म्हणून आणखीन झाकून ठेवलं. त्यावेळेस काही तुम्हाला दाखवलं नाही ना. आता बरोबर 20 मिनिट झालेत, तर 20 मिनिटांनी गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता सुरी त्यात बुडून पाहिली तर अजिबात क्लीन आली, त्याला अजिबात पीठ चिटकलं नाही. तर एक 15 मिनिटांनी एकदा पाहायचं आणि नंतर 20 मिनिटांनी एकदा. जर तुम्ही एवढं प्रमाण घेतलं तर वाटी लहान मोठी असेल तर एक 5 मिनिटाचा फरक पडतो, जास्त काही पडत नाही. 15 किंवा 20 मिनिटातच आपला ढोकळा वाफलून निघतो. आणि गरम गरम आहे तोपर्यंत असं काढायचं नाही. मी वाफलून घेतल्यानंतर एक 15 मिनटं थंड होऊन दिला. तर 20 मिनटं बेक व्हायला त्याला आणि 15 मिनटं थंड व्हायला लागली. तर 15 मिनटांनी तुम्हाला थंड झाल्यानंतर त्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या, असं ताटात पलटी करून खालून टॅप केला. आपण तेल लावल्यामुळे ते अजिबात चिटकणार नाही, ते लगेच निघणार. गरम होता आणखीन पण हाताला चटके बसत होते. डब्बा 15च मिनटं मी हिवून दिलं. तुम्ही जास्त वेळ असेल तुमच्याकडं तर तुम्ही अर्धा तास थंड होऊन दिला तरी चालतंय, पण मला वेळ होत होता नाश्त्याला म्हणून मी लगेच 15 मिनटातच हे केलं. तर मी आता कट करून घेते ह्याचे चौकोनी तुकडे करून. तुम्ही पाहू शकता कट करतानाच किती स्पंजी झाला आहे, ती जाळी लगेच दिसते. आणि तोपर्यंत इकडे ना मी बारीक गॅसवर तडका देण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आपले तुकडे असे पीस त्याचे करून घेतले आपण चौकोनी. आपलं तेल पण कडकडीत गरम झाले. आता आपण तेलात त्या कडकडीत तेलात ना फोडणी देऊन घेऊ. तर खूप छान झाला एकदम स्पंजी आणि टेस्टी. तर मग तुम्ही पाहू शकता किती टेस्टी झाला आहे. ते तेल चांगलं कडकडीत गरम केलं, त्यात सुरुवातीला मोहरी टाकू. मोहरी तडतडली की नंतर मिरच्या टाकायच्या. मिरच्या ना धुवून कोरड्या करून त्याला कड द्यायचा नाही, तर अशा बिना कड द्यायच्या मिरच्या टाकल्या ना तर मग ते असं अंगावर उडून येऊ शकतात, फुटतात तेलात टाकल्यास मिरच्या. नंतर कढीपत्ता टाकला आणि एकदम शेवटला थोडंसं फोडणी ना थोडीशी अशी थंड झाल्याने वाटली की नंतर हिंग टाकायचा. जर जास्त गरम ह्याच्यात हिंग टाकला तर तो करपतो हिंग, म्हणून थोडंसं जरा शेवटलाच टाकायचं. आणि तुम्ही असे चमच्याच्या साहाय्याने फोडणी ढोकळ्यावर टाकू शकता किंवा तसंच टाकली तरी चालती. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा हा रवा आणि बेसन पिठाचा मिक्स ढोकळा तो नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आता अशा प्रकारे ढोकळा करून पहा. आता सुट्टी आहेत दुपारून, ती मुलांना चारच्या नाश्त्याला ते नक्की आवडेल. मी सकाळच्या नाश्त्यालाच केला. तर तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे ते आपला ढोकळा, खूप छान झाला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ तो नक्की सांगा. कमेंटमध्ये आवडला असेल तर लाईक करा.